नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो. मॉर्निंग मेडिटेशनमध्ये आपलं खूप स्वागत आहे. म्हणतात की ब्रह्ममुहूर्तात जी संकल्पना केली जाते ती पूर्ण होण्यास निसर्गही सपोर्ट करतो, कारण त्यावेळी आपलं मन पूर्णपणे नवीन म्हणजे ताजं शक्तिशाली असतं. त्यामुळे कॉन्शियस मन आपलं अंतर्मनाची खूप चांगली शक्ती असते. त्यामुळे जो काही आपण संकल्प केला तो पूर्णत्वास जातो. मग ती जीवनात आलेली अडचण असो की एक्झाममधला पेपर असो की अन्य कोणतीही शारीरिक कमजोरी असो किंवा आजार असो, कोणतीही समस्या सहज सुटून मन आनंदी आणि प्रसन्न होते. म्हणूनच ब्रह्ममुहूर्ताचा अभ्यास खूप फायदेशीर आहे. या अभ्यासाला तथागत भगवान गौतम बुद्धांनी खूप मेहनतीने आणि कोणाच्याही मार्गदर्शनाशिवाय स्वतःहून शोध लावून ती पूर्ण विश्वात आता खूप चांगल्या रीतीने पोहोचली. असंख्य लोक ही साधना करून आपलं जीवन खूप सुखमय करत आहे. त्याविषयी आपण कधीतरी चर्चा करूयात. आता आपण या साधनेची सुरुवात करूयात. जमिनीवर वाकून आपण जिथपर्यंत बसलेलो आहोत तिथपर्यंत आपला माथा टेकायला हवं. अशा प्रकारे तीनदा नमस्कार करायचा. यामागचा खूप गहन अर्थ आहे मित्रांनो, त्या ती पण आपण चर्चा नंतर करूयात. अशा प्रकारचं तीन वेळा नमस्कार करून झाल्याच्या नंतर जे आपल्या पायाची पोझिशन आहे ती नाही ठेवायची, जी आपल्याला सुखकरी पोझिशन वाटेल ती ठेवायची. तर मी इथे सहज मांडी घातलेली आहे. आता जे हात आहे आपले, हाताची मुद्रा दोन प्रकारची आहे. एक सरळ सहज वरती हात करून बसायचे आणि दुसरे ध्यान मुद्रा, जी तुमच्यासाठी योग्य आहे ती तुम्ही करू शकता. ती करून नंतर मग तीनदा खोलवर असा मोठा श्वास घ्या आणि रिलॅक्स सोडा. मग हळूहळू असं तीन वेळा करा सारखं, आणि तिन्ही वेळेचा तुम्हाला खूप वेगवेगळा अनुभव येईल, कारण का प्रत्येक श्वासात एक वेगळं रिलॅक्शन मिळेल, जे आपली बॉडी खूप हलकी हलकी व्हायला मदत होईल या लंब्या श्वासाने. आणि दीर्घ श्वास घ्यायचा, हळूवार सोडून द्यायचा.
आणि त्याच्यानंतर मग आपण आपलं लक्ष डोळ्याच्या पापण्यापासून तर पूर्ण शरीरावर लक्ष केंद्रित करायचं. आपल्याला जाणवेल की आपलं शरीर या पूर्ण एक तरंगा अशा आपल्या शरीरा शरीरातून निघत आहे, कारण सारख्या संवेदना आपल्या शरीराला जाणवेल. त्यासोबतच शरीरसुद्धा खूप हलकं हलकं असं जाणवेल. हा अभ्यास जास्त वेळपर्यंत करून त्रासदायक होण्याऐवजी ही साधना जेवढी सोपी वाटते करते वेळेस तेवढीशी खूप कठीण पण आहे. या साधनेमध्ये जर ग्रुपने जर केलं तर सवय पडायला खूप मोठी मदत होते आणि मग ते आपल्या याच्यामध्ये जीवनात उतरेल. पण एकट्या व्यक्तीनं जर केली तर थोडं आपलं मन चंचल असल्यामुळे स्थिर राहण्यास थोडी अडचण होते. त्याच्यामुळे आपल्या कुटुंबासोबत, आपल्या घरातल्या व्यक्तीसोबत सगळ्यांनी मिळून जर केली तर सुरुवातीला एक मनाला एक भीती हवी, तर त्या भीतीपोटी सवय लागायला मदत होते. आणि जास्त वेळ न बसता दहाच मिनटापर्यंतपासून सुरुवात करा आणि तुम्ही जाणवाल ज्याचा त्याला प्रत्येकाला आपला आपला अनुभव येईल की पहिल्या दिवसापासूनच याचा अनुभव आपल्याला मिळेल, जे की आपलं चंचल मनामुळे आपण अस्वस्थता, चिडचिड आणि कॉन्सन्ट्रेशन, कामावर फोकस अशा एक ना असंख्य आपल्या डोक्यात आपले मन आपल्याला परेशान करणारे जे स्थिती उत्पन्न करते ती पहिल्या दिवसापासूनच आपल्याला जाणवेल, ज्याच्यामुळे आपल्याला खूप शांत आणि मनात आतून प्रसन्नता येईल. आणि हे करत असताना मधामधात आपलं मन भटकतं ना, तर परत त्या मनाकडे लक्ष देऊन परत आपल्या श्वासावर त्याला आणायचं. असं फक्त दहा मिनटापासूनच सुरुवात करा मित्रांनो.
खूप अगणित याचे फायदे आहे आणि हे सगळ्यांना माहीत असून याची सुरुवात करत नाही, कारण तेच आहे का जेवढी ही सोपी आहे करते वेळेस तेवढीच ती कठीण होते, कारण मनाला सवय पडलेली आहे स्थिर नाही राहायची. खूप चपळ मन असल्यामुळे त्याला कंट्रोल करायसाठी खूप मेहनत लागते. ज्यावेळेस प्रॅक्टिकली करून बघाल त्यावेळेसच त्याचा अनुभव ज्याचा त्याला वेगवेगळा येईल. दहा मिनिट झाले की सुरुवातीला जसं जमिनीला वाकून वंदन केले जाते तसंच तीनदा वंदन करा. डोळे मिटलेलेच असू द्या आणि पायाची पोझिशन आहे तीच असू द्या यावेळी. त्यानंतर डोळे बंद असतानाच आहे ते हात हळूहळू डोळ्यावर ठेवा, अगदी हलक्या हाताने, आणि तीन मनेपर्यंत तीन मनेपर्यंत ठेवा डोळ्यावर. शांत चित्तेने एक दोन तीन असं, आणि मग डोळे बंद असतानाच हात काढून घ्या. हळूवार डोळे उघडाल, अनुभव कराल खूप काही शांत झाल्यासारखं. आता ज्या स्थितीमध्ये आपण बसलेले आहोत त्या स्थितीमध्ये तीन संकल्प करायचे, आज पूर्ण करणारे, छोटे छोटेच करायचे पण तीन, आणि ती तिन्ही संकल्प माझ्याच्यानं पूर्ण होते याची खात्री आपण स्वतः स्वतःला द्यायची. असं केल्यानं काय होत आहे मित्रांनो, जे आपलं अंतर्मन आहे एकतर त्यालाही सवय लागते आणि आपले जे ठरवलेला निश्चय राहते तोही पूर्ण होते. आणि ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे मित्रांनो, याच्यामध्ये कुठलंही चमत्कारिक नाही आहे. या साधनेचा जास्तीत जास्त सराव करून आपलं प्रत्येकाचं आयुष्य सुखमय हो, मंगलमय हो, हीच मंगलकामना करते. नमो बुद्धाय, जय भीम.